एकतीस शहाऐंशी चोवीस एकतीस शहाऐंशी चोवीस. हां, Please enter your O T P. किती आहे? एकतीस शहाऐंशी.
हो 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 सॉरी सॉरी सॉरी, म्यूट केला होता, म्यूट. Welcome welcome Anil दादा, जय भीम, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का अनिल दादा? Thank you लाईकसाठी. हो, दाजीसोबत बाहेर आले जरा, एक बँकेत बँकेत आले. हे बघा, लाईक करा सर्वांनी लाईव्हला, नवीन वाल्यांनी चॅनल ओपन करा. हा, मला असं वाटलं तुम्हाला बोलवतो. सन्नी दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. सोनू दादा राधे राधे, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. सोनू भैया भाभी मत बोलो, दीदी बोलो दीदी. हो का? हो अनिल दादा, आताच कामावरून आले आणि खातं ओपन करायचं होतं ना एस बी आयमध्ये, त्यामुळं इकडं आलो.
कहाँ पर है? हम mumbai में है सन्नी भैया, आप कहाँ से लाइव देख रहे हो? जादव भैया हम अच्छे, आप कैसे हो? कहाँ से हो? लाइव कहाँ से देख रहे हो? नए लोग चैनल को सब्सक्राइब कर दो, लाइव को डबल टच करके लाइक कर दो, लाइक को लाइक कर दो लाइव को. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हम अच्छे हैं भैया, आप कैसे हो? खाना हो गया आपका? हाँ, सिंधे देख रहा है आपको. How are sunrise देख रहे हैं आपको. मतलब सनी भैया गुजरात. Thank you thank you Akshay भैया बताने के लिए. अक्षय दादा, जेवण झालं का तुमचं? कामाला पण जाता का तुम्ही? हो अनिल दादा, <clears throat> कामाला पण जात जाते मी. जॉब जॉईन केला अनिल दादा मी. झालं का बँकेचं काम? हो झालं झालं. ते दाजीच्या एटीएम मध्ये थोडी मिस्टेक आहे ना, मग दाजीच्या एटीएमचा आम्ही मिस्टेक सॉल्व्ह करायला आलो. माझं झालं, माझं पण झालं. आज वाघीण कुठे चालली? कुठंच नाही चालली चिंगवा दादा, आले मी कामावरून आले, दाजीसोबत आले इकडं बँकेत. चिंगवा दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. चिंगवा दादा जेवण झालं का तुमचं? अक्षय भैया खाना हो गया क्या आपका? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चिंगवा दादा अहो कामाला जॉबला चालू झाले ना, बरं आहे मग. हो अनिल दादा, सरकारी नोकरी झाली आता मी आली होय. हो आले आले. दोन पर्यंतच आहे आमचं काम. ऍक्च्युली आम्ही एक वाजेपर्यंत संपवतो ते काम. पैसे काढल्यावर मला फोन करा ताई. <laughs> आकाश दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. नक्कीच नक्कीच आकाश दादा. सतीश दादा जय भीम, welcome, स्वागत आहे सतीश दादा लाईव्ह मध्ये. अरे हा दादरचा एरिया आहे. नाही नाही, मीरा रोडचा एरिया आहे, मीरा रोड. दाखवू का? सतीश दादा ओळखतील बघा. सतीश दादा जेवण झालं का? सतीश दादा हा एरिया तुम्ही ओळखणार, अगदी शंभर टक्के ओळखणार. साथी तेरा प्यार झूठा. जेवण झालं का सगळ्यांचं? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. ओळखलं ओळखलं हो का चिंगवा दादा? Okay okay okay. Satish दादा मीरा रोडचे आहेत ना, त्यामुळे सतीश दादाला शंभर टक्के कळेल हा एरिया कुठला आहे. सतीश दादा हे बघा, हे आहेत दाजी.
नमस्कार.
सतीश दादांनी कधीच बघितलं नाही तुम्हाला.
हा,
माझी ड्युटी गेली, मला ड्युटी लागली. खूप छान, हार्दिक शुभेच्छा. ड्युटी तुमची कशी काय ड्युटी गेली आकाश दादा? जयेश दादा welcome, स्वागत आहे जयेश दादा लाईव्ह मध्ये. Thank you Jayesh दादा चार नंबर लाईक करण्यासाठी. ताई मी त्या पुलाखाली आहे. हो का अक्षय दादा? हाय, त्या पुलाखाली मी हात देते बघा अक्षय दादा. भाऊ जय भीम सतीश दादा म्हणतायत.
जय भीम, जय भीम दादा. सतीश दादा कुठे आहे तुम्ही? नाही, सतीश दादांनी काल बघितलं ना?
मला नाही सतीश दादा नव्हते. मला तुम्ही दिसले रिक्षामधून, तुमच्या शेजारची रिक्षा गेली, त्या रिक्षामध्ये होतो मी. हो का जयेश दादा? त्यामुळेच म्हणलं मला त्या रिक्षातून कोण बघतंय बरं. नंतर बोलणार आहे मी ताई. बरं बरं आकाश दादा, चालेल चालेल. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
चिंगवा दादा बघा, तुम्हाला हात दिला तो वरती एक हात आला होता, तो तुमचाच असेल. आणि रिक्षामधून जे डोकं बाहेर निघत होतं ना, ते शंभर टक्के जयेश दादांचं होतं बघा. लाईव्हला लाईक करा. म लता मंगेशकर नाट्यगृहाच्या बाजूला गावठाण, सतीश दादा म्हणतायत. पुढे घ्या पुढं.
अच्छा, ते याच्यावाले ना?
हा, ते कपड्यांचं दुकान आहे त्यांचं.
हायवेला.
अच्छा अच्छा, हा हायवेला बरोबर, दहीसरच्या तिकडं.
पैसा कोर्टच्या आधी.
हम्म हम्म बस.
तेच ते तुझं ना रिक्षावाले.
हा तेच सतीश कोराटे दादा. हम्म. लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्याने चॅनल सबस्क्राईब करा. आता निघालो आम्ही घरी, झालं आमचं काम आता बाहेरचं संपलं आता सगळं. ताई तुम्ही सर्वांशी प्रेमाने बोलता. हो वशीम दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. वशीम दादा सगळे आपले लोक आहेत ना, अं, सगळ्यांसोबत प्रेमाने बोललंच पाहिजे. वशीम दादा सोबत काय येतं सांगा बरं. तुम्ही मला काय देता का मी तुम्हाला काय देते? माझं बोलणंच तुम्ही लक्षात ठेवणार ना. हात दिसला खरा आहे, पण मी वाघीणला नाही भेटणार, नाहीतर माझी शिकार होईल. नाही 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 नाही, ही वाघीण ना फक्त दादा व्हेजिटेरियन आहे. सतीश दादा thank you लाईकसाठी, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. सतीश दादा तुम्हाला बरोबर कळणार मी ड्रायव्हिंग करत आहे. हो का जयेश दादा? ओके ओके, ड्रायव्हिंग करत आहात का? जय भीम जय भीम वशीम दादा, जय भीम जय भीम. वशीम दादा कुठून आहे तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय? Thank you चिंगवा दादा लाईकसाठी, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जेवण झालं का सगळ्यांचं?
ते आता असतील का तिथं?
कोण
असतील ना कोण
कुठं?
ऑफिसला?
नाही नाही आता नाही. कोकणातून. अच्छा अच्छा, वाशिम दादा कोकणातून आहे का? बरं बरं, व आमच्या तिथं कामावर का?
हा, त्यांचं मग त्या मॅडमला हे द्यायला अकाउंट नंबर.
हो चला मग जायचं का? कोकणातून आहे का वशीम दादा? Thank you सांगितल्याबद्दल. तो माझ्या बाजूला जो बसला होता तो गोविंदा आहे व्हिडिओमध्ये. हो का? अरे वा, आज बघितलं बघा गोविंदा दादाला. नमस्कार सांगा माझ्याकडून त्यांना आणि विचारलं म्हणून सांगा. छान की मस्त व्हिडिओ आला जयेश दादा तो आजचा पण. हा कमेंट दिसली असेल ना माझी?
काय
जाऊ दे मग, उद्या देते राहू दे. I card पण मागते ना मग. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जयेश दादा आमच्या इथला एरिया दाखवू का तुम्हाला मुंबईचा? तुम्ही कधी येणार मुंबईला, कधी बघणार? आताच दाखवतो. घरी चालले का आता? हो अनिल दादा घरी निघालो आता, आता घरी निघालो. चला म्हणलं आता कामावरून आलो तर जरा हे करू. द्राक्ष कुणाला पाहिजे सांगा. कैसे है भैया?
कुठं आहे?
एवढे नसते ना आता.
हम्म. हा
एवढे नाहीत पाहिजे असे.
पाहिजे तसे गोड नाही व- वरचे ते हे नाही का? कैसे किलो आहे भैया? सत्तर का पुढं साठला अर्धा किलो आहे. ताई तसेच भाऊला घेऊन या, घरी जेवण करूया, सतीश दादा म्हणतायत. सतीश दादा नक्कीच नक्कीच एखाद्या दिवशी एखाद्या तिकडे आलो ना नक्कीच.
एखाद्या दिवशी येतोच.
हो दिसली तुमची कमेंट. हो ना जयेश दादा, thank you सगळ्यांना. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला मिठाई घ्या, मिठाई ये ले लो, मिठाई ले लो मिठाई.
हे पण
आता दाजी सलून मध्ये नेतात माझी कटिंग करायला. <laughs> सलून आहे काय कापूर जाळायचं ना, अगरबत्तीचा पुडा.
का ते हे पण
हम्म. भारतवाशी भारतवाशी
भारतवासी अगरबत्ती कुठं आहे?
हाँ?
भारतवासी हा अगर
बड़ा जास्ती का
अगरबत्ती.
अगरबत्ती दे दो एक.
ते कापूर जाळायचं कुठे?
एवढं आहे.
हम्म. लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. वास मस्त येतोय हा त्याच्यात आलं की.
और ये
ते आहे का?
ये
हां हे काय सी एम
छोटा है बड़ा है?
पचास में बड़ा नहीं, यही सब कम चलता है बहुत.
नहीं बड़ा दे दो.
हसतोय गोविंदा.
हाँ
हो का? <laughs> काय
छोटा है, मोटा नहीं.
वो नाही है सो वाला.
ठीक है रे, पन्नास.
हा किती वाला ते मग
और अ, ये कितने का है?
ये कापूर का कितना है?
स्टील वाला
हम्म
कौन सा भी अच्छा है ना, लेकिन ये खराब नहीं होना चाहिए,
क्वालिटी वाला मतलब चांग
अच्छे
थोड़ा अच्छा दे
अच्छा.
वाले में तो वही लेना, गारंटी वाला लो.
दे दो ना.
गारंटी.
ठीक है, अजून
दोनशे वीस. हाँ बस बाकी काही नहीं, बस.
बस. और इसका कपूर भी दो, कपूर.
दे दो ना. कपूर है का?
उसका कपूर भी रहता है, अलग रहता है, इसमें का नहीं चलेगा.
हाँ दे. गोली वाला, गो, गोली वाला चलने वाला इतना खुशबू नहीं देता जिससे ये ये जितना देगा.
हाँ
प्योर देसी कपूर बोलते हैं, भीमसेन कपूर.
अच्छा अच्छा. हम्म भीमसेन कपूर.
ये कितने का है?
ये एटी रुपीज़ का.
दे दो.
अजून काय घ्यायचं?
बस येतो नंतर. हो जयेश दादा, चालेल चालेल, थोड्या वेळाने. बस घरी जायचपर्यंत. विकास दादा आता बोलू याला. अक्षदा वहिनी हाय, welcome, जय भीम, स्वागत आहे अक्षदा वहिनी लाईव्ह मध्ये. अक्षदा वहिनी जेवल्या का आणि कशा आहात? चंदा है तू मेरा सूरज है तू. हो झालं ताई काम झालं, आता बस घरीच निघाले, घरीच निघाले आता.
ते नाही, इथं नसणार ना तांब्याचं, काचेच्या वाटी आहेत काय?
काय ते आपलं आपल्याकडे तसे वाटे. हो जेवण झालं तुमचं? नाही जेवण नाही झालं, आता घरी गेल्यानंतर, आता घरी गेल्यानंतर.
कितना हुआ?
बस हो गया.
एक फोटोची काय आहे ना हार
काय हे ब्लॅक फॉरेस्ट इथं आहे बघा, मोठा आहे हा ब्लॅक फॉरेस्ट पण छान राहतो बरं का.
तो चांगला आहे का? हाँ, ये कितने का है ब्लॅक फॉरेस्ट?
हम्म
आठला आहे तो.
छाटलाय नाही, हा असू द्या भारतवासी.
हाँ,
अभी ये भारतवासी यूज करते वो भी अच्छा है.
ये कितना है क्वांटिटी?
इसका एक सौ सवा सौ एक सौ बीस ग्राम
और ये
उसमें
इसके अंदर रहेगा
हा सेंटेड असतो, सेंट सारखा.
सौ ग्राम.
सो
हा जास्त.
दहा रुपये जास्त आहे ना.
हम्म जाऊ दे तोच भारतवासी.
कुठला घ्या? हा घ्यायचा. आता तुझे
सेठ जी जरा लिख लो, लिख लो जरा फटाफट.
बोलिए
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
कितना हुआ?
किती झाले ते याची बरोबर लावते कापूसच्या मशीन.
एक बार मैं लिख दूं, आज ही एंट्री में लिख दूं, ठीक है?
तेरह तेरह
और फिर ऐसे खाली हाथ आएगा?
तेवीस,
फोन नहीं किया भाई ने? वो चाहिए था ने, नेस कॉफी को सौ एम एल.
कल आएगा.
चलो क्या है आपका दो तीन सौ साढ़े तीन सौ
साडेतीन सौ.
हम्म दो सौ बीस अस्सी तीन सौ और पचास.
मशीनचे किती लावले?
साढ़े तीन सौ
चालीस और कुछ और कुछ
कितना करू कितना करू? साढ़े तीन सौ
कम करके बता रहा, ऐसा नहीं है रेट है रीजनेबल। देखो मछली का दो सौ बीस
मशीन का कितना लगा भैया? दो सौ बीस. कम किसमें किया?
कम करके बता रहा, ऐसा नहीं मैं ज़्यादा <laughs> कम करूँ, ऐसा नहीं, कम करके।
नहीं नहीं, वो मशीन मेरे भाई को
जैसे कपूर में मैंने सीधा एटी बताया, ऐसा नहीं, रेट अपना एकदम रीजनेबल रहता है, ऐसा नहीं सौ बोलो एक सौ बीस बोलो।
दो सौ तीस करता हूँ, तीन सौ तीस करता हूँ.
दोनशे वीस करा ना.
कौन सौ?
हाँ
<laughs> अरे
तीनशे दस रुपए का तो मैं कम करने को बोली.
ऐसा।
रुपेश दादा हाय. तेच किया उन्होंने.
सॉरी.
रुपेश दादा कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? Welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. द्या.
काय नाही.
काय नाही, जमल जमल. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. बसू. हम्म. हम्म इकडे लाईक करा सर्वांनी, कोण कोण आहे वरती, ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल त्यांनी. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे बघितले असतं इथं द्राक्ष चांगले असतात. हम्म. नाही, थोडे ते लालवट असतात ना, ते छान असतात पिवळे. हम्म.
फूलों की माला चांद सितारों में ये जग सारा में दिल हमारा सब सब काय बघायचं होतं? लाईक करा. कोण कोण आहे वरती, कोणाचं लाईक बाकी असेल तर लाईक करा. नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. काय बघायचं होतं?